सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
धुळे शहरातील प्रभाग क्रमांक सहा मधील कानुश्री विद्यालय या ठिकाणी सा-, सकाळी मतदानाला सुरुवात झाल्यानंतर गेल्या वीस ते पंचवीस मिनिटांपूर्वी ईव्हीएम मशीन बंद पडले. याबाबत उमेदवारांनी पाहणी करण्यासाठी संबंधित वर्गात गेले असता या ठिकाणी ईव्हीएम मशीनवर अल्फाबेटिकल उमेदवारांची नावे लावण्यात आलेली नसल्याचा प्रकार त्यांच्या निदर्शनास आलाय. यावर उमेदवारांनी रोष व्यक्त करत या ठिकाणी सुरू असलेली मतदान मतदानाची प्रक्रिया थांबवली असून अधिकाऱ्यांकडून या ठिकाणी भोंगळ कारभार सुरू असल्याचा आरोप त्यांनी या ठिकाणी केलाय.
काय प्रकार घडला आपण काय सांगू शकता?
या ठिकाणी कानुश्री शाळा प्रभाग क्रमांक सहा मध्ये या ठिकाणी निवडणूक अधिकारी साहेब तंतोतंत या ठिकाणी बारीक बारीक गोष्टीचा आम्हाला फॉर्म भरण्यापासून नियमावली दाखवली, पण या ठिकाणी मशीन बंद पडलं.
कुठल्या ठिकाणी ते सांगा. प्रभाग क्रमांक.
पण मशीन बंद पडल्यानंतर आम्ही बघण्यासाठी गेल्यानंतर असताना ते अल्फाबेटिक नुसार मशीन ठेवावं लागतं, तर त्यांनी अल्फाबेटिक नुसार मशीन ठेवलं नाही, पहिले ड ठेवलं मग अ ठेवलं. आणि काही लोक बिचारे या ठिकाणी ते कमी शिकलेले लोक आहेत, त्यांना कळत नाही, त्यांनी सगळे अल्फाबेटिक बिघडवून टाकले, लोकांना चिन्ह दिसत नाही त्या ठिकाणी. आणि ते म्हणतात ही चुकी झाली, ही चुकी झाली म्हणजे काय लोकशाहीचे गळा फास मारण्याचं हे आहे ना. निवडणूक पाच वर्षात एकदा लागते, या निवडणुकीचा अति नियम पाळला जातो. आणि या ठिकाणी निवडणूक अधिकारी साहेब हे मोठे अधिकारी आहेत आणि आणि त्या अधिकाऱ्यांनी सुद्धा सांगितलं की ही चुकी झाली, याला
अजून झोनल अधिकारी आलेले नाही तिथे.
अहो, ते बोलतायत ना, त्यांना बोलू द्या ना.
कितपत आपण याला हे करणार आहे.
तुम्ही आता मतदान प्रक्रिया बंद पाडली आहे का?
हो, मतदान प्रक्रिया बंद पाडली, लोकांना अजिबात कळत नाही त्या ठिकाणी की मशीन कोणत्या ठिकाणी मतदान करायचं.
मग तुमची मागणी काय आता?
काय मागणी काय तुमची?
आमची मागणी आता आमचे आमदार येत आहेत, आमदार आल्यानंतर यांच्यावर कारवाई झाल्याशिवाय आम्ही मतदान होऊ देणार नाही, कारण की या ठिकाणी जनता सगळी थांबली आहे. आणि मतदान करत असताना जर ते मतदान करण्याचं मशीन बंद पडले असतात तर यांनी या ठिकाणी तंतोतंत लगेच त्यांचा कारागीर असावा ना, ते दोन तासापासून त्याच्यात हे करतायत. आणि जेव्हा बघायला गेले लोक की मशीन खराब झाल्यानंतर तेव्हा लक्षात आलं त्याच्यात अल्फाबेटिक ते उलटी सुलट करून ठेवलंय machine.
Central government employee department of post मध्ये आहे. निवडणूक प्रक्रिया एक सेंट्रल गव्हर्नमेंटने आज एवढ्या मोठ्या डिपार्टमेंटला आज सुट्टी दिली. नऊ साडेनऊ वाजेपासून हा एक गोंधळ चालू आहे. मी अधिकाऱ्यांशी बोललो की मला काहीतरी रजिस्टर द्या की तुमची यंत्रणा बंद पडली आहे. अधिकाऱ्यांकडे रजिस्टर सुद्धा नाही. एक छोटीशी गोष्ट नाही, या लोकशाहीच्या सगळ्यात मोठ्या सात वर्षांनी होऊ घातलेल्या निवडणुकीसाठी मतदारांबरोबरच जे आमचे प्रतिनिधी उभे ते सुद्धा सांगतायत, तरी पण अधिकाऱ्यांनी कुठल्याही प्रकारचं अजूनपर्यंत रजिस्टर दिलं नाही. मी एक सेंट्रल गव्हर्नमेंटचा एम्प्लॉय नाही, एक लोकशाहीसाठी मतदान करायला आलेलो असताना या ठिकाणी कुठल्याही प्रकारची सुविधा उपलब्ध केली जात नाही. कुठल्याही पद्धतीने आपल्यापर्यंत पोहोचू शकत नाही आणि कुठलंही मतदान बंद पडलेलं आहे.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.